तर शनिवार वाडा ग्रुप यांनी आयोजित केलेली ही स्पर्धा पाहतो की सर्वांना विचार पडेल शनिवार वाडा ग्रुप असा नाव कसा पडला, की या ग्रुपला मला तर वाटतं रविवारी उपवास असतो, त्याच्यामुळे आम्ही या स्पर्धेचं नाव शनिवार वाडा ग्रुप ठेवलं. अरे काय हे कमिटी मेंबर दमदार योगदान असतो. तर उमेश म्हात्रे साहेब यांच्या वतीनं या स्पर्धेसाठी 2500 रुपयाचं योगदान लाभलंय. विचुंबे ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य यांच्या वतीनं योगदान आणि आमचे श्याम पाटील साहेब यांच्या वतीनं 1000 रुपयाचं योगदान. धन्यवाद.
Thank you very much. Hello hello.
बघा इथे ही तुमची आता फायनल म्हणजेच इथून जिंकला तर फायनलला म्हणजे सिरीजसाठी तुमची शेवटची मॅच, याची आपण नोंद घ्या. सेमीपर्यंत धावा ग्राह्य धरल्या जातील. पहिला सेमी सेकंड सेमी धावा ग्राह्य धरल्या जातील आणि इथून पुढे लास्ट मॅच जे फायनलसाठी धावा धरल्या जाणार नाहीये, याची आपण नोंद घ्या दोन्ही टीमसाठी.
Hello hello hello. Thank you very much. Nirmal enterprise Vichumbe आणि NIRMAL ENTERPRISES VICHUMBE आणि गौरी स्पोर्ट ULWE 40+ या दोन संघामध्ये सेमीफायनल आपण सामना पाहतोय. आणि चांगली गोलंदाजी विचुंबे संघाच्या माध्यमातून आपण पाहतोय. खरं तर निलेश चंद्रकांत भोईर यांच्या माध्यमातून 3 विकेट घेणाऱ्या गोलंदाजाला स्पोर्ट्स सूच चांगला फटका त्या ठिकाणी खेळण्याचा प्रयत्न जरूर केला होता. एका बाजूला आपण फलंदाज पाहतोय किरण पाटील आणि ऐलेश म्हात्रे, जिथे गोलंदाजी मार्कवर अविनाश पाटील. चांगली गोलंदाजी त्या ठिकाणी अविनाश पाटील जी आपल्याला पाहायला मिळते. रोखून धरले. सध्या या 4 चेंडूंचा आपण विचार केला तर पहिल्या चेंडूवर चौकार आला होता आणि त्यानंतर खोदून काढण्याचा प्रयत्न. पॉइंटमध्ये क्षेत्ररक्षक कुठली धाव नाही, या पूर्णपणे शांत किरण पाटील यांना बसवलं जाते अविनाश पाटील या गोलंदाजीच्या माध्यमातून. खरं तर आपल्या गोलंदाजीचा दबदबा निर्माण करत असताना मैदानामध्ये अविनाश पाटीलला दाखवतोय किरण पाटील आणि ऐलेश म्हात्रेला डाऊन the ground हा फटका आपण पाहतोय. सीमारेषेच्या पलीकडे जाईल, मिळतील 4 चौकार. Thank you very much. या चौकारानं संघाचा धावसंख्या पुढे सरकली एकूण 9 या धावसंख्येवर. 9 धावा आपण पाहतोय धावफलकावर. आता दोन्ही संघांना खरं तर फायनलचं तिकीट कुठल्या संघाला मिळणार याच्याकडे सर्वांचं लक्ष. सेमीफायनल पहिला हा सामना आपण पाहतोय. एका बाजूला विचुंबे आणि दुसऱ्या बाजूला ULWE संघ आपण पाहू शकाल. अविनाश पाटीलचं षटक आपण पाहिले. या पहिल्या षटकामध्ये एकूण धावा आल्या 9 धावा. षटक क्रमांक दुसरं रोहित सुरते. रोहित सुरते तुम्हाला पाहायला मिळेल. षटक क्रमांक दुसरं घेऊन आलाय. पहिल्या षटकामध्ये धावा आल्या 9 आणि या ULWE संघ आपण पाहतोय जिथे 9 धावावर जाऊन पोहोचलाय. खरं तर गौरी स्पोर्ट ULWE या नावानं खेळताना आपण पाहतोय. किरण पाटील, ऐलेश म्हात्रे दोन्ही फलंदाज अजूनही मैदानामध्ये उभे आहेत, सलामीला गेलेत. 9 धावांची पार्टनरशिप सध्या मैदानामध्ये आपण पाहतोय. रोहित सुरतेला आपण पाहू शकाल. वैयक्तिक पहिलं आणि सांघिक कोट्यातील दुसरं षटक. डावखुरे त्याचा फलंदाज. टॅपिंग क्रिकेट आपण पाहिलं. पॉइंटमध्ये चेंडू ढकलला गेलाय. चेंडूच्या मेरिट प्रमाणे खेळ. एक धाव पूर्ण दुसऱ्या धावेसाठी निघाले. धोका खरं तर होऊ शकला असा त्या ठिकाणी. आणि चांगली रनिंग बिटवीन the wicket दोन्ही फलंदाजच्या माध्यमातून. एका बाजूला किरण पाटील, दुसऱ्या बाजूला ऐलेश म्हात्रेला आपण पाहतोय. रोहित सुरते गोलंदाजीच्या मार्गावर दुसरं षटक आपण पाहतोय मार्गस्थ. आणि धावांचा आपण विचार केला तर धावा एकूण 11 ऑनबोर्ड आपण पाहायला मिळतील. चांगली गोलंदाजी, भेदकता दाखवली आहे गोलंदाजांना.
बॅटची इनसाइड एज, फलंदाज आपण पाहिला तर मोठा फटका खेळण्याच्या प्रयत्नामध्ये पंचांचं बोट आकाशाकडे, धक्का लागेल पहिला फलंदाजी करणाऱ्या उलवे या संघाला. पहिला धक्का खरं तर लागलाय आपण पाहिला गौरी स्पोर्ट उलवे टीमला, जिथे ऐलेश मात्रेची विकेट आपण पाहिली आहे. खरं तर प्रत्येक सामन्यामध्ये ज्या फलंदाजानं आक्रमकता दाखवली आहे, हाहाकार माजवला होता, तो फलंदाज सध्या मैदानाच्या बाहेर दाखल झालाय. जिथे नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये उलवे संघ आपला 12वा खेळाडू पाठवा. गौरी स्पोर्ट उलवे संघ आपण 12वा खेळाडू पाठवा. रोहित सुरतेला आपण पाहतोय, चांगली गोलंदाजी, ऐलेश विकेट मैदानाच्या बाहेर आपण पाहिली. हो, बॅकफुटवर जाऊन खेळण्याचा प्रयत्न होता, बॅट आणि चेंडूचा संपर्क नाहीये. हा डॉट चेंडू, वाईट चेंडू. आता दिशा भरकटला. रोहित सुरते हा गोलंदाज आपण पाहिला, जबरदस्त गोलंदाजी पहिल्या दोन चेंडूवर आपण पाहिली होती. संजय कांबलेला आपण पाहतोय तिसऱ्या क्रमांकावर मैदानामध्ये दाखल झाले आहेत. केपीचं उभं राहणं खूप गरजेचं असेल, कारण हा चेंडू आपण पाहिला तर हा चेंडू डॉट आपल्याला पाहायला मिळाला. डॉट चेंडू, जबरदस्त गोलंदाजी, भेदकता दाखवले. आज खरं तर फायनलचं तिकीट कुठल्या संघाला मिळेल? एका बाजूला उलवे संघ, दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय विचुंबे संघ. आज विचुंबे संघ दोन हात करतोय उलवे संघासमोर आणि उलवे संघ मैदानामध्ये एका एका धावेसाठी खरं तर संघर्ष करताना आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये. रोहित सुरतेला गोलंदाजीवर पाचारण केलंय, रोहित सुरतेवर टाकली जबाबदारी आहे दुसऱ्या षटकाची आणि ती अगदी चोखपणे पार पडताना आडव्या बॅटने केलेला ऑफ ड्राईव्हचा फटका आपण पाहतोय. लॉंग ऑफ मध्ये क्षेत्ररक्षक तैनात, फक्त धाव मिळेल सिंगल. सिंगल सिंगलचा प्रवास सध्या मैदानाच्या आतमध्ये. खरं तर सामन्यामध्ये परतायचा असेल तर मोठे फटके उलवे संघाला खेळावे लागतील, मोठी धावसंख्या उभी करावी लागेल, कारण विचुंबे संघाची सर्वात मोठी ताकद आपण जर पाहिली तर ती फलंदाजी आहे. आणि आता इथून 4 षटकामध्ये किमान 40 ते 50 धावा तुम्हाला धावफलकावर लावावे लागतील. रोहित सुरते पुन्हा एकदा सज्ज होईल गोलंदाजीच्या मार्कवर, जिथे डाव्या हाताचा फलंदाज किरण पाटील.
हो, सरळ बॅटनं हा फटका आपण पाहिला. मिड ऑफला क्लिअर करायचं होतं, तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण, फक्त धाव मिळेल सिंगल. आणि या सिंगलच्या मदतीनं पाहायला गेलं तर षटक होईल समाप्त. दुसरं षटक, दोन षटकांचा खेळ इथे समाप्त झालाय आणि गौरी स्पोर्ट उलवे संघ जाऊन पोहोचलाय एक गडी बाद असताना 14 या धावसंख्येवर. सुशील भिंगारकर यांना आपण पाहतोय. पहिला चेंडू अवांतर फेकलाय. आडव्या बॅटनं खेळण्याचा प्रयत्न होता, बॅट आणि चेंडूचा संपर्क नाही, चेंडू पडल्यानंतर काहीसा खाली राहतोय आणि हा डॉट चेंडू पाहायला मिळेल. इथे सुशील भिंगारकर कमबॅक करतोय आपल्या गोलंदाजीच्या मार्कवर. आता या सामन्यामध्ये विचार केला तर जो जिंकणार तो थेट फायनलमध्ये प्रवेश करणार. किरण पाटील यांच्या बॅटमधून निघतोय हा दमदार षटकार. बराच काल आपण संघर्ष पाहिला होता, अखेर तो संघर्ष या ठिकाणी किरण पाटील यांना तोडलाय. त्यांच्या बॅटमधून निघालाय हा षटकार आणि या षटकाराच्या मदतीनं संघ जाऊन पोहोचलाय 21 या धावसंख्येवर. 21 धावा एका एका धावेसाठी खरं तर झुंज देत असताना उलवे संघाला आपण पाहिलं मैदानाच्या आतमध्ये आहे. आता सुशील भिंगारकर या गोलंदाजाला टार्गेट करण्याचा प्रयत्न करतोय किरण पाटील आणि त्यांच्या बॅटमधून एक षटकार, मानसिक दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातोय सुशील भिंगारकरवर. स्लोवर वन, गतीमध्ये परिवर्तन केले आहे, पंचांचा इशारा, it's wide ball. Pressure मी तर म्हणेन सुशील भिंगारकर या गोलंदाजावर षटकार दिल्यानंतर हा वाईड चेंडू आला आणि एक अतिरिक्त धाव खरं तर खात्यामध्ये जमाईल उलवे संघाच्या आणि एका अतिरिक्त धावेच्या मदतीने संघ जाऊन पोहोचेल 22.
हो, आडव्या बॅटनं खेळण्याचा प्रयत्न, यष्ट्या उद्ध्वस्त केले. त्रिपलाची फर्निचर डिस्ट्रॉय, I hit you miss, फलंदाज बाद. Thank you very much. खरं तर आता आपली पॉवरफुल गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये आहे, दाखवली आहे सुशील भिंगारकरांना. षटकार खाल्यानंतर एक वाईट चेंडू सुद्धा फेकला आणि त्यानंतर किरण पाटीलची विकेट. आणि या विकेटची किंमत खरं तर विचुंबे संघाला माहीत होती. शेवटच्या चेंडूपर्यंत जर किरण पाटील उभा राहिला तर एक धावांचा डोंगर उभा केला असा आणि त्याची विकेट आल्यानंतर कुठेतरी सुटकेचा निश्वास सोडला असेल विचुंबे संघानं. आणि या नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये संदीप खारकर याला आपण पाहू शकाल. स्लोवर वन डिलिव्हरी, हलक्या हातानं ऑन साईडला त्या ठिकाणी फक्त पुश करण्याचं काम केलंय. पुश करो खुश रहो आणि एक सिंगल धाव आली आहे. जिथे आपण पाहिलं संजय कांबले ऑन स्ट्राईक तुम्हाला पाहायला मिळतील. एका धावेने संघ पुढे सरकेल, धावसंख्या जाऊन पोहोचेल 23 या धावसंख्येवर. 23 धावा धावफलकावर किती धावा लावल्या जातील? तिसरं षटक आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये. गोलंदाज सुशील हा चेंडू खोदून काढण्याचा प्रयत्न हवेमध्ये, क्षेत्ररक्षकानं खरं तर केली आहे चुकी त्या ठिकाणी. झेल पकडण्याच्या नादामध्ये हा चेंडू जाऊन पोहोचलाय सीमारेषा पार, मिळतील 4 चौकार. Thank you very much. चौकार आला, क्षेत्ररक्षणाने केलेली चुकी आपण पाहिली. त्यानंतर आपण पाहतोय सुशील भिंगारकर याला. त्याच दरम्यान आपण पाहतोय मान्यवरांचे या ठिकाणी शुभ आगमन. फलंदाज झालाय बाद. या षटकामध्ये 2 फलंदाजांना बाद करण्यात यशस्वी ठरले. रवींद्रजी ढवळे साहेब यांना आपण पाहतोय, ग्रामपंचायत सदस्य शिवकर यांना आपण विनंती करूया यावं मंचावर. आपलं या स्पर्धेच्या माध्यमातून हार्दिक स्वागत. सुशील भिंगारकर षटक आपण पाहिलं, जबरदस्त षटक पाहायला मिळालं. या षटकामध्ये एक चौकार एक षटकार एक चौकार एक वाईट चेंडू सुद्धा पाहायला मिळाला आणि 2 विकेट्स सुद्धा पाहायला मिळाल्या. जबरदस्त षटक पाहायला मिळालं. या षटकामध्ये धावा आल्या एकूण 13 आणि टोटल धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 2-3 फलंदाजीच्या मोबदल्यामध्ये ULWE संघ जाऊन पोहोचलाय 27 या धावसंख्येवर.
गोलंदाज आपण पाहू शकाल शेवटचा आणि अंतिम जतीन भोईर याच्यावर शेवटच्या षटकाची, डेथ ओव्हरच्या षटकाची खरं तर जबाबदारी टाकली आहे. आता 27 धावा, 3 फलंदाज बाद असताना उलवे संघ मैदानामध्ये आपण पाहतोय. खरं फुटवर्कचा वापर नाही आहे, बॅट आणि चेंडूचा त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा संपर्क नाही आहे आणि हा डॉट चेंडू पूर्णपणे संकटामध्ये खरं तर सापडलाय उलवे संघ. संकटातून एखाद्या फलंदाजाला आपल्या संघाला बाहेर काढावा लागेल. पुन्हा एकदा हा चेंडू आपण पाहिला, टॅपिंग क्रिकेट खेळण्याचा प्रयत्न, फुटवर्कचा वापर नाही आहे. खरं तर चांगला फटका तुम्हाला खेळायचा असेल तर तिथून तुम्हाला टेक्निकचा वापर करणं, टायमिंगचा वापर करणं, ताकदीचा वापर करणं आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा फुटवर्कचा वापर असणं. आणि हा चेंडू आपण पाहिला हवेमध्ये स्वतःच्या फॉलोथ्रूमध्ये झेल त्या ठिकाणी टिपला जातोय. आणखी एक फलंदाज होईल बाद. धक्का क्रमांक चौथा लागेल गौरी स्पोर्ट उलवे टीमला. व्हेरी मच. आता खरं तर या षटकामध्ये सुद्धा एक फलंदाज खरं तर बाद झालाय, म्हणजे चौथा हादरा लागलाय गौरी स्पोर्ट उलवे टीमला. गोलंदाज जतीन भोईरला आपण पाहतोय. जितेंद्र याला आपण पाहू शकाल मैदानाच्या आतमध्ये फुलर लेनचा चेंडू टॅप करण्याचा प्रयत्न होता आणि त्या ठिकाणी पाहिला डॉट चेंडूची सांगता. म्हणजे प्रत्येक गोलंदाजानं खरं तर आपली जबाबदारी ओळखली आहे आणि जबाबदारीचा खेळ मैदानाच्या आतमध्ये दाखवलाय, भेदकता दाखवली आहे. कारण आम्ही कुठल्या दर्जाची गोलंदाजी मैदानामध्ये दाखवतोय हे त्यानं दाखवून दिलंय विचुंबे संघानं. प्रत्येक गोलंदाजानं जबाबदारी घेतली आणि त्याप्रमाणे ती गोलंदाजी दाखवली आहे. खरं तर आतापर्यंत 27 धावावर रोखून ठेवलंय, चांगली गोलंदाजी आहे. खरं तर विचुंबे संघासमोर फाईट करत असताना उलवे संघाचा आपण विचार केला तर किमान 40 ते 45 धावा लावणं खूप गरजेची गोष्ट होती, कारण एका पाठोपाठ विकेट पडत गेल्या. किरण पाटीलची विकेट, आयलेशची विकेट. शॉर्ट पिच चेंडू पॉइंट मध्ये ढकलण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात आणि पंचांचं बोट आकाशाकडे. मिडन षटक फेकलंय या गोलंदाजानं जतीन भोईर. जर याच्या गोलंदाजी तुम्हाला आवडली असेल तर एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत जतीन भोईरसाठी. जबरदस्त गोलंदाजी आजच्या दिवसातील पहिलं मिडन षटक फेकलं जतीन भोईरनं, चांगली गोलंदाजी दाखवली आहे. आणि या षटकामध्ये जर विचार केला आपण तब्बल 2 फलंदाज तंबूच्या आश्रयाला परतले आणि एकूण 27 धावावर 27 धावावर रोखलं गेलं आणि 28 धावांचं खरं तर लक्ष ठेवलं गेलंय. या 28 धावा कंपल्सरी चेस खरं तर करावे लागतील NIRMAL ENTERPRISES VICHUMBE संघाला. कंपल्सिंग या स्पर्धेचा नियम, चेंडू असेल 24 आणि 28 धावा तुम्हाला करावे लागतील. ऐकूया दुसऱ्या सत्रामध्ये येतील प्रवीण गायकर यांचा आवाज.
या ठिकाणी जय हनुमान कोपर पेन यांचे कॅप्टन उपस्थित राहिलेत. तर मोरया पळस्पे संघाचे कर्णधार आपण टॉस करण्यासाठी त्वरित यावं. सेकंड सेमीफायनल. नाना भोईर के सुपुत्र आज भूत कई टीम में नजर नहीं आ रहे, पदयात्रा शिरडी में गए शायद, तभी तो वो नजर नहीं आ रहे. शैलेश भोईरचा मित्रांनो कॅप्टन विचुंबे संघाचा अविनाश स्टेटस पाहिला आम्ही सकाळी. आज भैरवनाथाचं दर्शन घेऊन तो खऱ्या अर्थानं मैदानात उतरला आणि तो सुपर एटच्या सामन्याचा हिरो देखील ठरला. पेन चिंचपाडा कोपर संघ कॅप्टन आला आपला, या लगेच चला टॉस देखील करून घेऊया.
मंगेश पाटील, एक मंगेश भाई पाटील यांना विनंती करतो, एकच राही आमचा मंगेश भाई शनिवारवाडा ग्रुपचा खऱ्या अर्थानं पाहू शकाल. यांच्या शुभास्ते टॉस, ज्यांच्या नावानं आपण स्पर्धा पाहतो, स्वर्गीय योगेश पाटील यांचे बंधू आहेत मित्रांनो, आणि त्यांच्या शुभास्ते आपण या ठिकाणी टॉस करूया. तो आमचे साथी स्कोरर या ठिकाणी पाहू शकाल सुदर्शन सदावर्ते आम्हाला माहिती देत असताना 28 रनों का लक्ष्य बिल्कुल यहाँ पर रखा है और उस 28 लक्ष्य का पीछा करते हुए दो आरंभिक बल्लेबाज आप देख सकते हैं यहाँ पर. आशिकेश पहली गेंद के ऊपर बढ़िया स्वीप, फॉलिंग स्वीप खेला है डीप बैकवर्ड स्क्वायर लीग की तरफ, 4 रन. सुपर टीम ने टॉस जीता और निर्णय है उनका बैटिंग करने का. चलिए पलस्पे टीम 4 ओवर का मैच होगा, अब तैयार है, आपको फील्डिंग करनी है. पहली गेंद के ऊपर दमदार शुरुआत. उल्वे गौरी स्पोर्ट्स उल्वे 40+ टीम ने काफी शानदार खेल दिखाया दोस्तों, और क्या खूबसूरत खेल खेलते हुए उन्होंने यहाँ पर इस मुकाम तक पहुंचे हैं. बल्ले के रडार में कमाल का शॉट है ये, लॉन्ग ऑन के ऊपर से 6 रन. ये छक्का किरण पाटिल के अगेंस्ट यहाँ पर आशिकेश भोईर का ये बल्लेबाजी का जलवा आप देख सकते हैं. एक छक्का एक बाउंड्री यहाँ पर आ चुके, 10 बने 28 का टारगेट है, 18 की जरूरत. इस बार तो खूबसूरत, बहुत ही लंबा लॉन्ग एंड स्ट्रॉन्ग सिक्स, सीधा दर्शक दीर्घा में 6 रन. आजाद हो गया, फिर आप देख सकते आयोजक भी आज आजाद होंगे. 5 दिन उनकी मेहनत, शनिवार वाड़ा ग्रुप पे आप आजाद होगा. बहुत दिक्कतें आती है जब 5 दिन के मैचेस होती है तो मेहनत करनी पड़ती है. 9 सदस्य शनिवार वाड़ा ग्रुप के, और निश्चित तौर पर वो भी आज आजाद होंगे दोस्तों. थोड़ा ही 1-2 घंटे का समय बचा है, फिर वो भी आजाद हो जाएंगे अपने इस मैच से और तनाव जो है उनका दूर हो जाएगा. इस बार भी गैप पे खेला है, 4 6 6 और 4, यानी कि दमदार बल्लेबाजी एक ही ओवर में यहां पर किरण पाटिल के खिलाफ हल्ला बोल दिया है, 4 रन.
बल्लेबाजी नजर आती हुई टीम की रन संख्या पहुंची है फिलहाल 20, जीतने के लिए चाहिए 8 रनों की जरूरत। ये भी फुल टॉस, ये भी गैप में है और ये जाएगी सीधा लॉन्ग ऑफ के ऊपर से, one bounce into the fence, 4 run. एक ही ओवर में शायद मैच समाप्त होने के कगार पर है। लगभग आधा घंटा बचा लिया है शायद विचुंबे टीम के खिलाड़ी ने। इस बार जड़ में डाला है, कोई खिलाड़ी नहीं है। 28 चाहिए थे 24 गेंद में, यानी कि एक ही ओवर में मैच हुआ फिनिश। कोई बात नहीं किरण पाटिल, हार्ड लक, लेकिन एक ट्रॉफी के दावेदार तो आप जरूर बनेंगे। 40+ मास्टर है दोस्तों, रेगुलर के खिलाफ भी बढ़िया खेलते हैं। और इसी के साथ मैच फिनिश। अभिनंदन टीम विचुंबे, अभिनंदन and hard luck team Gauri sports Ulwe. Jatin Bhoir ठरले सामन्याचा सामनावीर जतीन यावं. शैलेशच्या चेहऱ्यावरती स्माईल पहा मित्रांनो. सकाळी भैरवनाथाचं दर्शन घेऊन खऱ्या अर्थानं निघाला होता, स्टेटस आम्ही पाहिलात. या देवराम या, तुमचीच कमी आहे या. तर या ठिकाणी जतीन यावं मॅन ऑफ the मॅचची ट्रॉफी स्वीकारण्यासाठी. प्रमोद विनोद भाऊ के खंदे समर्थक दोस्तों जाने जाते हैं.